मंडळी, बरेचदा काय होतं की आपण एकच एक मंगळसूत्र प्रत्येक साडीवरती घालत असतो. कंटाळा तर प्रत्येकांना येत असतो, पण आपण नेहमीच नाही का सोन्याचं घेऊ शकत नाही. म्हणून आज मी तुम्हाला माझं मंगळसूत्र मी आज जे काही नवीन गांठून घेतलेलं आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुम्हाला माझ्या माहेरचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं, ज्याचं नुकतंच नामकरण झालेलं आहे औरंगाबादवरून, त्या ठिकाणचं व्लॉग शेअर करते आहे. इथे पुंडलिकनगरमध्ये ह्या काकू असतात छ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर. तर त्या काकू हे अशा प्रकारचे बेंटेक्सचे मंगळसूत्र वगैरे कलेक्शन्स ठेवत असतात. त्यांच्याकडे खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत. हे मी बरेचदा वापरले आहे आणि माझे बिलकुल खराब. आणि बऱ्याच महिलांची अशी एवढी परिस्थिती नसते की त्या पाहिजे त्या प्रकारचं सोन्याचं करू शकतात. त्यामुळे हे एक त्यांच्यासाठी सुंदरसं ऑप्शन आहे, आपल्याला पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. आता हे जे मंगळसूत्र तुम्ही पाहताय ना, हे ऑलरेडी माझ्याकडे आहे. ते याला बरोबर तीन वर्ष झालेत आणि मी वापरते. सध्या पण माझ्या गळ्यामध्ये हेच आहे. इतकं छान आहे ना ते, अजिबात त्याचं कलर जात नाही. आणि ह्यांची प्राईस तुम्ही ऐकली ना तर तुम्हाला पण चक्क वाटेल, अगदी पन्नास ते शंभर रुपयाच्या दरामध्ये आहे. तर आज मी जे मंगळसूत्र ह्यांच्याकडनं घेतलेलं आहे ना ते तर खूपच युनिक आहे. मी तर तसलं डोरलं कुणाकडंच वा पाहिलेलं नव्हतं. डोरलं म्हणजेच वाट्या, काय काय ठिकाणी डोरलं म्हणतात, काय काय ठिकाणी वाट्या म्हणतात. ह्यांच्याकडे आर्टिफिशियल असे मणीसुद्धा आहे, सुंदर सुंदर असे. तर आता मी तुम्हाला दाखवतच आहे पुढे माझी जी पोत वाहून झाल्यानंतर हे तुम्ही डिझाईन पाहू शकताय मंगळसूत्राची, किती सुंदर आहे. ज्या पद्धतीने सोनाराच्या दुकानात असतात ना त्याच पद्धतीने त्यांच्याकडे आहे आणि छान वाटलं मला. तर मी म्हटलं चला आज तुमच्याबरोबर सुद्धा व्लॉग शेअर करावा. फक्त मंगळसूत्र कलेक्शन नाहीच तर त्यांच्याकडे पोत ओवण्याची पद्धतसुद्धा इतकी छान छान आहे ना, अगदी जणू काय तुम्ही गंठण घातल्यासारखं वाटेल, इतक्या छान छान प्रकारचे जे त्यांच्याकडे डिझाईन्स अवेलेबल आहेत. यांच्याकडे ना आपण गंठनसारखं सुद्धा पोत वळून घेऊ शकतो. जर आपल्याकडे फक्त मणी मंगळसूत्र जर असतील ना, जर सपोज सोन्याचे मणी मंगळसूत्र नसतील तर आर्टिफिशियल सुद्धा गॅरंटीचे मणी आणि मंगळसूत्र त्यांच्याकडे असतात, तर आपण त्या पद्धतीचं सुद्धा त्यांच्याकडनं घेऊ शकतो. आता हे काही प्रकार आहेत त्यांच्याकडे. जर तुमच्याकडे काहीच नसेल, सोन्याचं जरी नसेल तर तुम्ही अशा प्रकारचं त्यांच्याकडे मणी आणि मंगळसूत्र किंवा पेंडंट घेऊन तुम्ही त्यांच्याकडनं वळून घेऊ शकता. तर इतके छान छान कलेक्शन्स आहेत, तुम्ही पाहू शकताय मंडळी. आता हे आहे ना त्यांनी शोला लावलेत म्हणून हे उन्हामुळे कलर गेलेत. बाय the way त्यांच्याकडे जे दुसरे मणी असतात ना, जे त्यांनी सेल करायचे असतात ते वेगळे असतात. तर अशा पद्धतीने छान छान डिझाईन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकताय जसं काही गंठणच आहे. आता हे सिम्पल मंगळसूत्र ववलेलं आहे, पण तरीसुद्धा एखाद्या प्लेन साडीवर खूप सुंदर दिसतं. आणि हे तर कॉमन डिझाईन आहे, तरीसुद्धा मी सुद्धा एक वेळा ही घातलेली आहे अशी डिझाईन एक दोन वर्ष सुरुवातीच्या काळात. माझ्या बऱ्याच मैत्रिणी मला म्हणायच्या की तू कुठून पोत गाठून घेतेस, एक वेळा नक्की शेअर कर, म्हणून त्यांच्यासाठी मी आवर्जून हा व्हिडिओ केलेला आहे. आणि बऱ्याचशा माझ्या बाहेरचे सबस्क्रायबर आहे त्यांनासुद्धा हेल्प होईल ही डिझाईन बघून, ते सुद्धा ही डिझाईन पोत ववणाऱ्यांना दाखवून घेऊ शकता. आता हे तुम्ही मणी पाहू शकता, हे सगळे गॅरंटीचे मणी आहे, त्यांनी त्यांच्या जवळ ठेवलेले असतात, तुम्ही त्यांच्याकडनं घेऊन वहू शकता आणि कधीच खराब होत नाही, अगदी सोन्यासारखं वाटतं, कारण की हे एक वेगळ्याच प्रकारचे मणी त्यांच्याकडं आहेत आणि खूप चांगल्या क्वालिटीचे मणी ते सेल करतात. तर मग आत्ता जे मी मंगळसूत्र घेतलेलं आहे ते असं आहे क्रिस्टलचे मणी आणि खूपच सुंदर आहे. जवळून त्याचा लुक मी तुम्हाला शेअर करते, तर तो बाजूला व्हिडिओ लावेलच, तो तुम्हाला कसा वाटतो मला कमेंट करून सांगा. तर मंडळी आजचा व्लॉग ना मी इथेच एंड करते, फार जास्त मोठा व्हिडिओ केला नव्हता मुद्दा म्हणूनच. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल की अजून छान छान कलेक्शन्स पाहिजे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी लवकरच त्यावर सुद्धा व्हिडिओ करेल.